मान्य दुःखी बंद आज या कामाच्या निमित्तानं यावं लागेल असं कधी वाचलं नाही व्यवसाहेब जुन्न तालुक्यात आणि पुणे जिल्ह्यामध्ये それぞれ様にお感じしたちで、古くからやったたち。全然許してるよ。まだまだ、全ファース、微斯人はさ、まだたちゃみたんちゃみを出してあげ。あに、全然にそうだたちゃみを出してあげ。まだ、そうで、先生たち、 लढत असते ही मंडळी गेल्याच्या नंतर या तालुक्याचं नेतृत्व कुणी करतावं याची चर्चा होत असताना नव्या फिल्लेला वल्मशाचं नाव सुचवलं आणि सतत दहा वर्ष वल्मशाही विजयी झाली म्हणजे एक गॅप झाली पाच वर्षाची सीजी फास्ट फूड से चीज है गैस सूजी से जनसे से खुना जनसे का मतलब है अच्छी चीज है अच्छे से खुना अच्छे दाव से यावा वही सर से या मार से मुझे इसे तो खुले दिला मुझे जे वाला रहे त्याच्यामध्ये वजनसेचा उल्लेख हा करावाच लागेल आणि या सगळ्या काळामध्ये त्यांनी कधी साथ सोडली नाही सहकार्याची भूमिका कधी बदलली नाही आणि अत्यंत अगत्यानं ठेवानं आम्हा ते कायम राहिले सत्ता ही लोकांच्यासाठी वापरायची असते हे सूत्र अन्य सेटने कायम मनामध्ये ठेवलं आणि त्यामुळं जुन्या तालुक्याचा शेतीचा पाहण्याचा प्रश्न नसतो इथं जी काही कारखानदारी येते त्याच्यामध्ये मजबूत असते पण तरी ही साखर कारखानदारी इथल्या जनतेच्या दृष्टीनं अत्यंत मनाची कारखानदारी आहे आणि म्हणून तिथं त्यांनी कधी राजकीय मदत भूमिका घेतली नाही तर सरकारच्या साथ आणि मार्गदर्शन हे अखंडपणाने केलं म्हणजे जिल्ह्यामध्ये पक्ष संघटनेमध्ये आम्ही काम करत असताना पाच वर्ष जिल्ह्याच्या संघटनेचं अध्यक्ष होत हे त्यांनी सांभाळलं आणि नव्या फेरीच्या लोकांना नेहमीच वाजवून घ्यायची भूमिका ही त्यांनी त्या साधन काळामध्ये घेतली आज ती नाही आहेत अलीकडे त्यांची बरी नव्हती महिना पंधरा दिवसाच्या फुली किंवा दोन महिन्यापूर्वी मी जिल्ह्या तालुक्यात येऊन गेलो साखर कारखान्याच्या काही कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि जाताना पहिल्याशाची भेट ही माझी झाली मला अठवसाचा दिवस तो प्रसंग अतुलशेत असे राजेशेत असे मी होतो त्यांनी दरवाजा बंद केला आणि काय सल्ला द्यायचा त्याने अतुलला आणि बाकीच्या सरकारांना दिला त्याचा मी खोला जाऊ इच्छित नाही पण मी एवढं सांगतो की आम्हाला सगळ्यांच्यासमोर वर्गने जी अपेक्षा व्यक्त केली या तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं नेत्यांच्या वतीनं त्याची नोंद ही ते शेवटने घेईन एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं एक कर्तृत्वान स्वच्छ चाळीचं संपन्न समाजातल्या शेवटच्या माणसाच्या हिताची चा दख दफ, जखणूक हे सूत ठेवून अखंड सेवा जनतेची ज्यांनी केली ते आमच्या जीवाभावाच्या सरकाराला आज आपण सगळे मोकलो मी मोकलो त्यांच्या अंत त्यांना अंतर्कणापासून आदर राहतो राजेशी ताई आणि कुटुंबातल्या सगळ्या घटकांना या भावनेनं जनतेनं बंजवसेच्यावर प्रेमाचा वर्षाव केला तीच भावना या मतदारसंघातले सर्वसामान्य लोक ठेवतील याचा मला पूर्ण विश्वास आहे वंजव शेत प्रमाणात आपण वंजव विचाराची जतन करण्याची भूमिका अखंड घ्याल याचा टक्के विश्वास मला स्वतःला आहे एका जेवा भावाच्या सरकाराला आज तुम्ही मी सगळेजण उकलो पण त्यांनी जे आधार दिला फेन दिलं धरणं घेतली विकासाचं भूमिका घेतली त्या सगळ्यासाठी आपण एकत्र भावनानं त्यांच्या अंतकरणाच्या भावनांची पूर्तता करण्याच्यासाठी जे जे काही करता येईल ते आपण करत राहू एवढाच एक विश्वास या ठिकाणी मी देतो त्यांच्या आत्म्याला शांती लाभेल याची मला खात्री आहे कारण आयुष्यामध्ये कधीही चुकीचं काम न केलेलं असाही व्यक्ती आणि त्यामुळं त्यांच्या आत्म्याला निश्चित शांत झाले कुटुंबाचं दुःख हे किती सांगितलं तर तसं जात नसतं पण एवढंच फगूयात की कुटुंबाच्या प्रत्येक घटकाला とりあえず、冬の花の、ミミファンヌーサージュや、戦車と勝手、生きてない、アフォンサリアを、ハリスラス、やんねるしたの、ウェクサクアや、よりやンんと、まじドンセすデでしょう、ほそ。